वळूया पुढील बातमीकडे. अभ्यासक्रमात गीता आणि मनाचे श्लोक यांचा समावेश होणारे. अभ्यासक्रमात श्लोक आले तर पोटात दुखले का असा सवाल भाजपानं जितेंद्र आव्हाड यांना उपस्थित केलाय. तर आव्हाड यांनी काय ट्विट केलं आहे ते पाहूयात. शाळेत आता पोरांनी मनुस्मृतीचा अभ्यास करायचा का असा सवाल आव्हाड यांनी उपस्थित केला. याच मनुस्मृतीनं आपल्या आया बहिणींना समाजात कुठलेही अधिकार दिले नाहीत. 95% समाजाला शिक्षण व्यवस्थेपासून वंचित ठेवलं, वर्णव्यवस्था निर्माण केली आणि हीच मनुस्मृती बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या हाताने जाळली असं सुद्धा आव्हाडांनी म्हटलंय. दरम्यान यावर भाजपानं उत्तर दिलेलं आहे, पाहूयात.
राज्य सरकारने शालेय अभ्यासक्रमामध्ये भगवद्गीतेचा 12वा अध्याय आणि मनाचे श्लोक याचा समावेश केला आहे. खरं तर जितेंद्र आव्हाडाचं पोट का दुखतं आणि त्यांचा पुरोगामी विचार कसल्याही प्रवृत्तीला कसा विरोध करतो यातून स्पष्ट केलं. त्यांनी आज ट्विट केलं की मनुस्मृती अनुपाते की काय आणि मनुस्मृतीचा संदर्भ दिलाय.
मला असं वाटतं की हल्लीच्या काळात त्यांना उद्योग उरलेले नाहीत, त्याच्यामुळे वाटेल तसे आरोप करायचे, काहीतरी बोलायचे चाललेलं आहे. मनाचे श्लोक जे आहेत हे या महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी म्हटले जातात, ऐकले जातात, बोलले जातात. त्यामुळे आता ते अभ्यासक्रमात आहेत की नाहीत हे मला माहिती नाही, मी ते तपासलेलं नाही. पण एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, विनाकारण संभ्रम तयार करायचा हा जो प्रयत्न आहे हा चुकीचा आहे.